नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्या शिवणक्लासचा पाचवा दिवस आहे आणि आज आपण तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर या इथे पहा, मी सविस्तरपणे सर्व माहिती सांगितलेली आहे. या इथे मी सर्व मापे लिहून घेतलेली आहेत. या इथे पहा, उंची आहे साडेबारा, छाती आहे तीस, कंबर आहे सव्वीस, पुढचा गळा पाच, मागचा गळा नऊ, बाही चार, दंडघेर आहे साडेपाच, कटोरी पाच. तर या इथे पहा, उंचीमध्ये आपण नेहमी एक इंच प्लस करतो, तर साडेबारामध्ये मी एक इंच प्लस केलं, साडेतेरा इंच या इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता या इथे छाती तीस आहे, तर त्याचा चौथा भाग होतो साडेसात आणि यामध्ये आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं तर नऊ इंच होतात. या इथे तुम्हाला दोन इंच शिलाई मार्जिन हवं असेल तर दोन इंच घ्या. कंबर आहे सव्वीस, तर त्याचा चौथा भाग सहा, त्यामध्ये एक इंच आपण टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. असं आपल्याला प्रत्येक भागामध्ये करायचं असतं, साईज मोठी असो किंवा छोटी. या इथे पुढचा गळा पाच आहे, तर आपण त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं आणि पाठीमागचा गळा नऊ आहे, तर त्यामध्येही आपण अर्धा इंच मिक्स केलं, कारण हे शोल्डर जॉईंटमध्ये शिलाई मार्जिन जातं. बाही आहे चार इंच, त्यामध्ये एक इंच प्लस करायचं आणि पाच इंचावरती घ्यायचं. जर ही बिना अस्तरची बाही असेल तर या इथे दीड इंच मिक्स करायचं. या इथे शोल्डर पाच घेतलेला आहे आणि मुंडा सव्वा पाच इंच घेतलेला आहे. कटोरी म्हणाल तर कटोरी आपण ब्लाऊजवरती मोजायची आहे आणि मगच या इथे मार्किंग लिहून घ्यायचं. जेवढी असेल तेवढी या इथे कटोरी आपल्याला घ्यायची आहे. आणि या इथे मी तुम्हाला पहा ही सर्व मापे वाढवलेली दाखवलेली आहेत. आता या मापानुसार आपण पेपर कट करूया. तर त्यासाठी या इथे पेपर आपल्याला डबल घ्यायचा आहे, कारण आपण पुढचा आणि पाठीमागचा भाग बरोबरीने कट करत असतो. या इथे मी ओपन बाजू माझ्याकडे करून ठेवलेली आहे, म्हणजे आपले दोन्ही भाग सहज अलग होतात. आता या इथे आपण पुढचा भाग आहे तो दीड इंचाने वाढवतो, म्हणजे आता आपण पाठीमागील भाग एक इंच वाढवला तर त्यामध्ये फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन चौदा इंचावरती आपल्याला पुढील भागाचं कटिंग करायचं आहे. तर उंचीचं माप टाकताना आपण पुढील भागाचं जे माप आहे तेच टाकणार आहे. नंतर पेपर कट झाला की त्यामधून आपण अर्धा इंच कट करून काढायचं आहे. तर या इथे पहा, चौदा इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायचं. तर या इथे पहा, मी चौदा इंचावरती असा टेप ठेवून घेतला उंचीसाठी आणि अशा पद्धतीने चौदा इंचाचं मार्किंग करून घेतलं. पुढेही आपण असाच टेप ठेवून चौदा इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आणि एक सरळ रेष आखून घ्यायची आहे.
उंचीचं मार्किंग झालं की आपल्याला या इथे शोल्डरचं मार्किंग लगेच करून घ्यायचं असतं. तर शोल्डर आपण डीप नेकनुसार पाच इंच घेणार आहे. लगेच तसा खाली टेप आणायचा आणि तिथेही आपण पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि सव्वा पाच इंचावरती आपल्याला मुंडा उंचीचं मार्किंग टाकायचं आहे. तर या इथे अशा पद्धतीने टेप ठेवून घ्यायचा आणि सव्वा पाच इंचावरती मार्किंग करून एक लाईन आखून घ्यायची मुंड्याची. पुढेही साडेपाच इंच सव्वा पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि मुंड्याच्या जी रेषा आहे त्याच्यावरती आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आणि या लाईनवरती आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे. साडेसात इंच चौथा भाग होतो तर त्याचा आधी मार्किंग करून घ्यायचं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. लगेच कमरेचं मार्किंग करून घेऊया. चौथा भाग सहा होतो, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी मिक्स करायचा. सात इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता हे जे पॉईंट दिलेले आहेत ते आपण जोडून घेऊया. आता आपल्याला सगळ्यात पहिलं काम मुंड्याला आकार देण्याचं करायचं आहे. तर या इथे आतमध्ये आपण अर्धा इंच जायचं आणि या इथे एक आपल्याला तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. ही लाईन आहे त्याच्यावरती आपल्याला मागील मुंड्याचा आकार येणार आहे. आता मुंड्यामध्ये फुगा येऊ नये म्हणून या इथे पहा अर्धा इंच जी छातीची लाईन आपण आखलेली तिथून अर्धा इंच खाली जायचं आणि तिथून ही एक आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. ही लाईन फक्त आपल्याला मुंड्याला आकार देण्यासाठी घ्यायची आहे. आता या इथे पहा जी आपली पहिली मुंड्याची रेष आहे तिथून एक इंचावरती मार्किंग करायचं आणि जी तिरकी लाईन आखलेली आहे तिथून ही आपल्याला एक इंचाचं मार्किंग करायचं. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही मुंड्याचे आकार मिळतात. तर या इथे मुंडा उंची आहे त्याचा आधी आपल्याला मध्य करून घ्यायचा आणि मग मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. त्यामुळे काय होतं, आकार छान येतात. आता या इथे पॉईंट दिसत नाही तर मी तुम्हाला ते डार्क करून दाखवले. आता या लाईनवरती पहा हा झाला आपला पाठीमागचा आकार आणि जो आतला पॉईंट आहे त्यावरती येणार आपला पुढील भागाचा मुंड्याचा आकार.
असं केल्याने काय होतं, आकारही छान येतात, बिघडत नाहीत. आता या इथे गळ्याचं मार्किंग करून घेऊया. छोटी साईज असल्यामुळे या इथे गळा रुंदी आपण दोन इंच घेणार आहे आणि मगाशी मार्किंग दाखवलं त्याप्रमाणे आपण साडेपाच इंचावरती पुढचा गळा मार्किंग करायचा आहे. या इथे अडीच इंच घ्यायचं आणि पुढच्या गळाचा आपण आकार देण्यासाठी या इथे बॉक्स करून घ्यायचा आणि या इथे मी गळ्याला आकार देऊन घेतला. आता क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घेऊया. अडीच इंचावरती आपल्याला क्रॉस पट्टीचं मार्किंग करायचं आहे. आता ह्या साईडला पण अडीच इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आणि इथे एक आपल्याला सरळ रेष मारून घ्यायची आहे. आता या लाईनच्या वरती आपल्याला पाऊण इंच मार्किंग करून क्रॉस पट्टीला आकार द्यायचा आहे. या इथे तुम्ही एक इंच पण घेऊ शकता. क्रॉस पट्टीला आकार जरा दुरूनच द्यायचा, तिथले तिथे आकार फिरवायचा नाही, नाहीतर जोडताना प्रॉब्लेम येतो. कटोरीचं मार्किंग करून घेऊया. पाच इंचावरती या इथे मार्किंग करून घेतलं कटोरीचं. तसंच पुढे टेप आणायचा आणि पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. याने कटोरीला आकार छान येतो. आता या इथे गळ्याच्या वरती आपल्याला एक इंच जायचं आहे. जर तुम्हाला मुंड्याचा आकार आहे तिथून मार्किंग करायचं असेल तर तिथून तुम्ही सव्वा दोन इंच घेऊन मार्किंग करू शकता. तर पहा या इथे सव्वा दोन इंच येत आहे, तर मी मार्किंग करून घेतलं आणि आता कटोरीला आकार देऊन घेते. तर या इथे तुम्ही पाहू शकता कटोरीला आकार किती छान आलेला आहे. ही ट्रिक वापरली तर कटोरीचा आकार अजिबात बिघडत नाही. तर या इथे पाच इंच कटोरी आहे, तर मी या इथे मार्किंग करून दाखवलं. अशा पद्धतीने आपली सर्व मापे झालेली आहेत. या इथे पाच इंच शोल्डर आणि गळा रुंदी आपण दोन इंच घेतलेली. आता हे आपण कट करून घेऊया. तर कट करताना नेहमी आपल्याला पाठीमागचा जो मुंड्याचा आकार आहे त्यावरून कट करत जायचं आहे आणि दोन्ही भाग सेपरेट झाले की मग आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे.
तर या इथे आपण जे उंचीचं मार्किंग केलेलं आहे तिथून कट करून काढायचं. तर आता हे पहा आपले दोन्ही भाग सेपरेट होतात. तर आता आपण पाठीमागच्या भागाची सर्व मापे टाकून घेऊया. गळा रुंदी दोन इंच घ्यायची. त्याआधी आपण उंचीतून अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे, कारण आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतलेलं, तर पाठीमागील भागासाठी आपल्याला फक्त एकच इंच एक्स्ट्रा लागतं. दोन इंच गळा रुंदी घ्यायची आहे. तर या इथे पहा मागचा गळा नऊ इंच आहे, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलेलं आहे. साडेनऊवरती मार्किंग करून घ्यायचं गळ्याचं. तर ही झाली गळा उंची आपली. आता या इथे पहा रुंदीला तुम्ही अडीच इंच किंवा पावणे तीन इंच या इथे ठेवू शकता. तर मी या इथे पावणे तीन इंच घेतलेलं आहे. या इथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गळ्याला कोणता आकार द्यायचा आहे तो या इथे देऊ शकता. तर या इथे मी हा बॉक्स करून घेतला आणि या इथे गळ्याला गोलाकार देऊन घेतला. आता गळा कट करून घेऊया. या इथे शोल्डरजवळ थोडं कट करायचं नाही, तसंच ठेवायचं. म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज पीसवरती हा पार्ट ठेवतो तेव्हा गळा पसरत नाही. आणि गळ्याला नॉच देऊन घेतला. आता टक्सचं मार्किंग टक्सचं मार्किंग चार इंचावरती आपल्याला करायचं आहे आणि उभा टक्स हा आपल्याला गळ्यानुसार द्यायचा असतो. तर या इथे मी चार इंचावरती घेतलेला आहे आणि आपण टक्ससाठी एक इंच घेतलेलं, तर त्याचं आपण अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला मार्किंग करून घेऊन टक्स द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला पाठीमागचा भाग हा कंप्लीट झाला. आता पुढील भाग, पुढील भागाचं कटिंग करताना सर्वात पहिल्यांदा आपल्याला मुंढ्याचा आकार जो आहे तो कट करायचा आहे. तर आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊया.
आपण ब्लाऊज पीसमध्ये कटिंग करताना सर्व पार्ट वाढवलेले आहेत, त्यामुळे ब्लाऊज पीसवरती कोणताही पार्ट वाढवायची गरज नाही. या इथे गळा कट करून घेऊ. हे पेपर पॅटर्न आहेत, हे आहे असे आपल्याला ब्लाऊज पीसवरती ठेवायचे आहेत आणि कट करून घ्यायचे आहेत. आता आपण कटोरी वेगळी करून घेऊ. आता ह्या इथे आपले हे तीन पार्ट तयार झालेले आहेत. तर यामध्ये आता आपल्याला फक्त कटोरी वाढवायची गरज आहे. मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी आपल्याला काढायची आहे. तर या इथे मी कटोरी वाढवण्यासाठी एक पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती कटोरी आहे अशी ठेवून पूर्णपणे ड्रॉ करून घ्यायची आहे आहे अशी. तर या इथे पहा, कटोरी अशा पद्धतीने आपली ड्रॉ करून झालेली आहे. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे, तर गळ्याजवळ आपल्याला कटोरी जोडतो तिथे आपल्याला अर्धा इंच कटोरी वाढवायची असते. या इथे अर्धा इंच आणि हुकलूक पट्टी आहे इकडे पाव इंच कटोरी वाढवायची आहे. आता या इथे पहा, मी दीड इंचाने कटोरी वाढवत आहे दोन्ही साईडने. आता कटोरीला आकार देऊन घेऊया. अगदी हलक्या हाताने आकार द्यायचे आहेत, जास्त पसरट कटोरी करायची नाही. या इथे ही जी हुकलूक पट्टी येते त्या साईडला ही अशी रेष जोडून घ्यायची. आता जी कटोरी वाढवलेली आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. अशा पद्धतीने टेप दुमडायचा की मध्य होतो लगेच. आणि या इथेही आपल्याला दीड इंचाने कटोरी वा वाढवायची आहे. तर अशा पद्धतीने हे पॉईंट जोडून घेऊया. ही झाली आपली कटोरी तयार. ही कट करून घेऊ. हे पॅ पेपर पॅटर्न तुम्ही हाय असे जरी ठेवलेत तरी चालतात. हा जो आकार आहे तो आपल्याला व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. तर आता या कटोरीचा टक्स पहा कसा द्यायचा तो, याप्रमाणे मध्य करायचा, टोकावरती टोक ठेवून या कटोरीचा मध्य करून घ्यायचा. आणि ही सा साईज लहान असल्यामुळे या इथे दीड आणि अडीच इंचावरती आपल्याला टक्स घ्यायचा आहे. रुंदीला मी दीड इंच टक्स घेतला आणि उंचीला अडीच इंच टक्स घेतला. आणि हा टक्स दुमडून पहा कटोरीला पफ किती परफेक्ट येत आहे आणि कटोरीचा आकार ही किती छान आलेला आहे. या पद्धतीने आपली तीस साईजची कटोरी तयार झाली. तर आता आपण बाहीचं कटिंग पाहूया. बाहीचं कटिंग तर या इथे बाहीची रुंदी आहे साडेसात, कारण आपण छातीचा चौथा भाग करून बाहीची रुंदी घेत असतो. तर या इथे साडेसात घेतलेलं आहे. बाही आहे आपली चार इंच, त्यामध्ये एक इंच प्लस करून पाच इंचाची आपल्याला उंची घ्यायची आहे. जी बंद बाजू असते तिथे आपल्याला उंची टाकायची असते. तर या इथे पहा मी पाच इंचावरती मार्किंग करून या इथे लाईन आखून घेतली आणि जी रुंदीची लाईन आहे तीही आपल्याला आखून घ्यायची आहे.
चिकन बिर्याणी केली बाईनं, भातात लिंबू घातलाय बाईने.
या इथे तीन इंचाने खाली उतरायचं आहे आणि इथे एक लाईन आखून घेऊया.
हं? हं, व्ह्यू येते तिला, व्ह्यू यायला लागला.
हे रुंदीचं मार्किंग आता याचा मध्य करायचा आहे आपल्याला.
तू अभ्यासाला जाते ना?
या इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंच घेतलं आणि या रेषेचा आपल्याला मध्य करायचा आहे.
तुम्हाला शंभर तुकडं केलेलं असेल.
टोटल जी आपण बाही रुंदी घेतलेली आहे त्याचा मध्य करायचा. या इथे जे मध्य केलेलं आहे तिथून आपण हे तीन पॉईंट देऊन घेऊन याचे तीन भाग करून घ्यायचे. आता या इथे दीड इंच शिलाई मार्जिन आणि बाहीला आकार देऊन घेऊया आणि हा पानाचा आकार दोन नंबरच्या पॉईंटवरून आपल्याला या इथे असा द्यायचा आहे. या इथे पानाचा आकार आला पाहिजे. दंडघेर आहे साडेपाच इंच, त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे पॉईंट आपण जोडून घेऊया. तर बाहीसुद्धा आपली परफेक्ट अशी तयार झालेली आहे आणि ही कट करून घेऊया. बाही कट करताना नेहमी आपल्याला जो पाठीमागचा आकार आहे तो कट करत जायचा आहे आणि बाही ओपन करून तो पानाचा आकार कट करून घ्यायचा.
तर अशा पद्धतीने आपली सुंदर आणि परफेक्ट अशी बाहीसुद्धा तयार झालेली आहे. आणि या इथे आपले सर्वच पार्ट एकदम परफेक्ट असे तयार झालेले आहेत. कोणताही पार्ट वाढवायची गरज नाही ब्लाऊज पीसवरती. हे आहे असे ठेवायचे आणि फक्त कटिंग करायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.